मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. असाच चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा आणि कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. आता आपण आलेलो आहे, आपण पाहता आपल्या सोबत आहेत घरणिकीच्या राजाचे मालक. तर आज पाहूया घरणिकीच्या राजाचा गोटा कसं कसं आहे. चला बाबा या. आता ही वासरं पण आपलीच आहे ती का?
हा, आपलीच आहे.
ही
हे काय, हे राजाचा भाव.
राजाचा भाव आहे होय?
राजाचा भाव आहे.
आता ही किती महिन्याचा आहे?
5-6 महिने झाले.
5-6 महिने झाले.
हा. हे राजाचे आहे.
आणि मित्रांनो का राजाला जिनं जन्म दिला ती म्हणजे ही राजाची आई आहे. अख्ख्या महाराष्ट्रात राजानं नाव केलं, ही त्याची आई आहे. तर ही कुठून घेतलेली हो तुम्ही?
नाही, हे घरचीच आहे आपली.
घरचीच होय?
हो, बाचीला दिली होती. बाचीला दिली ना, दोन येत झाली का तिनं मनानं जाणून मागायला सोडली, म्हणले आमच्याकडे सांभाळाय नाही कोण. मग आल्यावर ना तिने एक खोंड बी घालवलं होतं, पण ती खोंड आल्यावर मेला आपल्यापाशी आणि पुन्हा त्याच्यावरती राजा झाला आणि राजानंतर ह्यो झाला आपल्याला.
मग ह्यो पण काय गाजावणार का?
अरे अहो, ह्यो आमचा तरी अंदाज आहे, त्याच्यापेक्षा एक पाहुण्यानं जास्त टाकला पाहिजे.
म्हणजे परत तुम्ही बाबा आता घरचीच जोडी पळवणार हा?
घरची पळवायची की एखादाशी तरी पळवायची घरची अशी.
तर मित्रांनो राजाला पाहूया, या चला या. बाबा ह्यो पण आहे आपला, त्याचं नाव काय आहे?
आपलाच आहे. तुफान.
तुफान. ह्यो कधी दिसत नाही जास्त.
नाही नाही, राजामुळे ही घरीच बांधलेली आहे.
घरीच असते ती होय.
घरीच आहे.
आणि आता हो का राजा बघतोय तुमच्याकडं.
राजा समजाकडेच बघतो तेव्हा आता काय.
सगळ्या महाराष्ट्राला वेड लावणारा बैल म्हणजे घरणिकीकरांचा राजा. त्यानं आता पुसेगावचं जे मैदान झालं हिंदकेसरी, त्या मैदानात अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं. असा पळाला तर त्याच्या वेगाच्या जीवावर त्यानं त्यांचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात केलंय. आणि इथून पुढे तो असंच करणार. आता आपण जाणून घेऊया सगळं त्यांचं कसं कसं नियोजन असतं. ह्यो सगळा गोटा हे दिसतोय ना, ह्यो राजाचा गोटा आहे.
शिकोटा
तिकडं शेळ्या वगैरे बांधलेल्या आहेत. तर आज आपण सगळं राजाचं आता ह्यांना तर कसं बाबांना सारखा तर दाखवत असतात कॅमेरा किंवा स्क्रीनला दिसतात सारखं, राजामुळे मैदानात दिसतात, सगळीकडे दिसतात. पण आज आपण ज्या म्हणजे घरी बैलासाठी कष्ट करतात किंवा घरी आल्यानंतर आता हे बाबा काय ज्यावेळेस मैदानावर जाते त्यावेळेस त्याच्यानंतर त्याचं नियोजन करणार म्हणजे त्या मावशी आहेत. आज आपण त्यांचं मत जाणून घेणार आहोत की त्यांनी काय काय राजाला घडवण्यासाठी काय काय कष्ट केलेलं आहे. तर चला हे करा, स्टॉप करा.
तर मित्रांनो, जे मी आता तुम्हाला वाच्यता मगाशी केलेली की त्याच्या यशा माग ज्यांचा हात आहे त्या मावशी आहेत आपल्यासोबत. तर मावशी, काय हो, राजाला लहानपणीपासून काय काय तुम्ही कष्ट घेतले हो त्यासाठी?
काय सगळं किती कष्ट म्हणजे काय, त्याला घालणं, पिलणं, पाणी पाजणं, त्याचं व्यवस्था. आपले धुणं पाणी काय एवढं नव्हतं पहिल्यांदा आपल्याकडं. आता जसं ही पळायला लागल्यापासून धुणं पाणी वेळच्या वेळ करते ती, नाहीतर अगोदर एवढं लहानपणी धुणं नव्हतं त्याला, काय नव्हतं. पण असं खाद्य नव्हतं चारायला, ही काय नव्हतं. वाळल्या वैरण कुठं भाकरी शिळी असली तर चारायची, नाहीतर ही असाच वाळल्या वैरणीवरच.
म्हणजे तुम्ही भरपूर गरिबीतनं कष्टातनं त्याला असं इथपर्यंत आणलंय.
हो, मग त्याला नाहीच हो. सकाळ संध्याकाळच्या भाकरी केलेल्या त्यातलं काय राहिली तर तेवढीच आपली एक अर्धी भाकरी चारायची किंवा चपाती चारायची. शिळा एखाद्या एखाद्या दिवशी भात सुद्धा चारलेला आहे.
होय.
होय, शिळा भात सुद्धा चारलेला आहे. तसं काय नाही. आणि एखाद्या दिवशी नसलं तर काय सुद्धा नाही, हाय असाच राहतोय नुसता.
म्हणजे
वाळल्या वाळल्या वैरणीव म्हटलं तर वाळल्या वैरणीव, नाही तर मग मी इथं गाई इकडं वर असली बांधायला का बारक्यापणी नेऊन बांधलेला आहे.
हा.
पण पुन्हा पुन्हा मग ती म्हशी संग पुन्हा नेऊन नगू म्हणल्यानंतर मग आपलं ती मसन गाईच तेवढी नेऊन बांधायची आणि ह्याला घरीच ठेवायचा. मग ती बारकं पोरग शाळेत आलं का ती पळवत घेऊन यायचं तिथं वर, असं करायचं. पण त्याला काय पहिल्यापासून हे असाच आहे, कुठं पाऊस म्हणायचं नाही, ऊन म्हणायचं नाही, असाच असतोय. त्याला काय आपण ह्याच्यात बांधलेला नाही, काय नाही. पावसात जरी म्हटलं तर इथंच दिवसभर म्हटलं तर तिथं तर कुठं निवार आहे. तो पावसात असला तर इकडं तोंड तिकडं तोंड करतो आणि पावसातच उभा राहतो. उन्हात मी तसाच असतो. त्याला काय उन्हातच पाहिजे असं नाही आणि पावसातच पाहिजे असं राहावं असं नाही.
म्हणजे त्याचं काम म्हणजे असं आहे की गरिबीची बी जाण आहे त्याला.
हा, गरिबीची जाण आहे. आपण त्याला नको असलं खायला तर तो सर त्याला वाचा नाही, पण तो तोंडानं सरळ नको म्हणून सांगतो. असं शिंग हलवतो, असं मुंडा हलवतो चारताना. ही आता मीच दोन टाइम माझं मीच चारते सकाळ संध्याकाळ. पण खायचं नसलं तर मुंडा हलवतो, नाहीतर मग मुंडक्यानं असं देतो टाकून, असं करतो.
त्याचा असं ज्यावेळेस आता तुम्ही सांगितलं सगळं हे, असं स्वभाव कसा वाचतो घरी त्याचा? आता मैदानात तर आम्ही बघितलं त्याचा स्वभाव, पण घरी कसा असतो?
घरी असतो एकदम शांत असतो.
हा.
असं कोणतरी आलं तर तेवढ्या पुरता उठून धरपाडतो. आपण जरा हात लावला का तेवढ्या पुरता शांत होतो. पण असं फोटोही काढताना आपण काय त्याला धरत नाही, काय नाही. पोरच धरते ती, आपण नाही धरत. कसं आहे, आपण धरला तर ती बाजूला उभा राहणाऱ्या माणसासनी तो शिंग लावतोय की मग अशी आपल्या हातातली बांगडी त्याच्या शिंगात घुसली का ती फुटते, म्हणून मी हात लावत नाही फोटो हे काढताना.
हा.
एवढं करते, बाकी काय नाही. त्याचं खाद्य असं खाद्याचं आवड म्हणजे त्याला ती मकाच्या कणसाचा पाला. तुमची कणस नको, वाढली वैरण नको, काय नको.
नुसती मकाचा पाला किती बी टाका, ते आवडीनं म्हणजे मकाचा पाला खातो. आणि इथनं सोडला का घरी येणार, तिथं चपाती आपण चारायची आणि तिथनं माघार येणार नाही, तो उभा राहणार, एवढंच करतो तो.
मग आता ज्यावेळेस तो म्हणजे घरच्याच गायचा आहे ती मगाशी आपण दाखवली तिचा.
गप राजा. हा हा, घरच्याच गायचा आहे.
ज्यावेळेस त्याचा जन्म झालेला त्यावेळेस असं वाटलेलं का अख्ख्या महाराष्ट्रात तुमचं नाव करेल?
हा, अहो त्याला मालक आमचं असं द्यायला चाललं होतं.
हा.
जरा मोठा झाल्या उगाच दिसतंय म्हणलं काय करायचं असल्या दावणी आपल्या दावणीला, म्हणून ते आमच्यातलं एक समाजातलं आणि धनगर समाजाचं एक पोरगा आहे, त्याला म्हणलं असंच न्याजा.
हा. हम्म. हम्म.
तर तो म्हणला मी असलं दारात आमच्या नको.
हा.
मग पुन्हा इथंच मैदानावर इथंच साईडला माळाला झोपल्यानंतर पहिल्यांदाच पोरांमधल्या झोपला आणि मग तेव्हापासून ती सरळ एकदा झोपला ती चालायला लागला, ती पुन्हा डायरेक्ट फडावच नेलाय त्याला.
हा. हा.
मग तिथं पहिल्यांदा इकडं वेजेगाव पशी गाव काय मला एवढं माहित नाही, पण तिथं त्यानं नंबर केला.
हम्म. म्हणजे मित्रांनो बघा, ज्यावेळेस त्याचा जन्म झालेला असं त्यांना म्हणजे वाटलं बी नव्हतं की असं काय काय लोक म्हणलेली, पण आता हे कुठलं पाहणार आहे तेव्हा.
त्या काय नाही नाही कारण म्हणत सुद्धा म्हणते नाही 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 म्हणतच होती.
हा.
म्हणल्या आता आमचं मालकच म्हणलं होतं, लांब कशाला, आमचं मालकच म्हणलं होतं तर असलं नको आपल्याला दारात असं.
हा. हा.
म्हणजे ते दिसायला तसं मग बेकार दिसतंय, पण त्याच्या अंगात तशी पावर आहे ना.
हम्म. म्हणजे असा तब्येत बिब्येत नसेल त्याची तेव्हा.
तब्येत नव्हती, वासरू बरं आहे आता, तब्येत बी नव्हतं आणि दिसायला बी म्हणजे असं ही शिंग ही असली असल्यामुळं त्यासनी काय बरंच वाटायचं नाही त्याचं.
हम्म. हा.
त्या टायमाला गिरायक आलं होतं तर ह्याला दाखवला तर त्या मग गिरायकानं पुणेवाल्यानं त्याला मागितला, पण ती म्हटलं ती माझा द्यायचं नाही, ती लाडका आहे. आणि आता त्याला कोण बघत नाही, ते तो झाला लाडका आता.
पण तुमचं पहिल्यापासून त्याच्यावर जीव आहे म्हणजे.
हा, सगळ्यावर जीव आहे, त्याच्यावरच नाही. ती काय आणि ही काय, आपल्याला काय एकच पोरग लाडकं असतं का?
हा. हा.
आपल्यात आहे ती म्हणल्यावर सगळी आपलीच आहे ती.
म्हणजे तुम्ही त्याला एक मुलगाच मानता.
पुन्हा हा, मग आता ती आपण सांभाळतोय म्हणल्यावर मुलगच मानलं पाहिजे. ते सगळ्या पहिल्यांदा त्यो आहे, त्याच्यावर त्याला आजपर्यंत सगळी म्हणते ती कशाला ठेवलाय, कशाला ठेवलाय.
हम्म.
त्याच्यापासून आपल्याला एक एक आमच्या ती पहिल्यांदा ती झाल्यावर तेव्हा एकच गायन एकच म्हस होती.
हम्म.
मग त्याच्या पायगुणामुळे हे सगळं भरलेलं आहे, म्हणून त्याला विकून देत नाही.
हम्म.
पोरं म्हणते ती विकून टाक, पण मी विकून देत नाही त्याला बी.
हम्म.
आता सगळी आपल्याला लाडकी आहे ती, पण आता वैरणी पाण्याकडे त्या पोराला सगळं कष्ट घ्यावं लागतंय.
हम्म.
दुसऱ्याच्यातनं मोडून आपण कधी शेतात जात नाही, काय नाही काय.
हा.
त्याचा त्योच असं बायका लावून दुसऱ्याची वैरण घेतो, ती बायका लावून काढून आणायची, हे सगळं करायचं.
हम्म.
आपण रानातलं सुद्धा कधी काय केलं नाही अजून, इतक्या वर्ष झाली तरी पण. फक्त आपलं काम काय, जनावर बघायची आणि घरातलं धुणं भांडी, आणि कुठं रानात वैरण असली तर आणायची, नाहीतर मग दुसरं काय सुद्धा काम नाही.
हा. हम्म.
पण दिवसभर कामच करायचे, जनावरातनं घरण घरणं अजून मी वर्ष वर्ष गावात सुद्धा जात नाही, मला कोण ओळखत सुद्धा नाही गावात.
हा.
पण म्हणून आता महाराष्ट्र सगळं ओळखायला लागलं.
म्हणजे राजानं तुमचं अख्ख्या महाराष्ट्रात नाव केलं.
महाराष्ट्रात.
घरात बसून असलं तरी आता महाराष्ट्र तुम्हाला आता ओळखायला लागलाय.
नाही, मग आपल्याला म्हणजे कसं आहे, माझ्या आई बापाने बी कवा मला बाजार हाट करायला लावला नाही, मालकाने बी कवा नाही आणि पोरांनी बी नाही. आता सगळं पोरं आणते ती, कुठं जाणं नाही येणं नाही, फक्त आपली जनावर बघणं करणं एवढंच. आपण कुणाच्यात जात बी नाही तर शेजारी सुद्धा कुणाच्यात जात नाही. आपलं आपलं काम भलं ना आपण भलं.
मग आता मावशी, ते तुमचं मालक पण दिसते, ती तुमचं चिरंजीव दिसते ती काय मैदानात.
होय.
पण आता बैल पळतोय, तुमचं सगळ्या महाराष्ट्रात नाव आहे, पण त्याच्या मागे तुमचं पण लय कष्ट असतं. तर तुमचं कसं कसं असतं, एवढी लोक त्या संग असते ती किंवा आता काय मग ज्या दिवशी जातो त्याच्या आदल्या दिवशीपासून त्या दुसऱ्या दिवशी काय काय असतं नियोजन?
आदल्या दिवशीपासून कसं असतंय म्हणजे आदल्या दिवशी त्याचं सगळं जे समजा कासर म्हणा, पुन्हा ती खिळा बिळा जर धुयाच्या असल्यास तर धुवून काढायच्या, त्याचा टावेल धुवून काढायचा, त्याला धुवून काढायचा. पुन्हा त्यासने अगोदर विचारायचं संध्याकाळ, बाबा तुम्ही किती वाजता जाणार आहे? ती म्हणली 3 वाजता जाणार आहे, तर मग पहाटे मग 2-2:30 ला उठायचं आपलं. आपण उठून पाणी ठेवायचं, पुन्हा स्वयंपाकाची जुळणी करायची. स्वयंपाक झाल्यानंतर कधीही उठून आंघोळ्या करत्याला, पण आपलं आपलं काम करायचं आपण. कारण कसं आहे, मोकळं काय आपल्याला कधी लावून देऊ वाटत नाही. आपल्या गरिबीच्या ह्यानं पोरासनी काय मिळतंय ना मिळतंय, पैसे असत्यात नसत्यात, हाही आपली चटणी भाकरी अर्धी अर्धी काही ना सगळ्यासनी, तेवढी खाल्ली तरी पोटात आधार राहतो पोरांच्या.
तरी किती जण असतील हो त्यासोबत?
आता ते मस्त ते तर हिथनं तर 10-12 जाते ती, मग मागणं किती जाते ते ही काय मला माहिती आहे का.
मग तुम्ही रोज सकाळी 2 ला उठता म्हणजे त्यासाठी?
हा, ज्या दिवशी लवकर जायचा, रोज मी 2 ला उठत नाही.
म्हणजे ज्या दिवशी तो बाहेर जाणार आहे त्या दिवशी?
हा, त्या दिवशी लवकर जायचा असला तर ती बी, आणि उशीर ना जायचा असला तर काय मी एवढ्या मग पाक 6:30 ला उठते, मग काय करायचंय उठून.
आणि तो तुम्हाला असं मारत बी नाही किंवा त्याला तुम्ही धुता का कधी?
मी धुते की त्याला, म्हणजे एकटी धुत नाही, आम्ही दोघं धुतो, पोरं असली तर पोरं धुते ती, नाही तर मग असं नाही मारत, पण अजून सोडून ही लांब नेत नाही मी एकटी, नाही नेत. काय त्याचं सांगावं, ती मुक जनावर आहे, आपण मस्त त्याची माया करतोय म्हणून आपल्याला त्याला राग वैताग आला तर तो मारतो बी. आता एखाद्या आईचं लेकरू जर समज दारू पित असलं आणि ते आईला मारतच की, मग त्याचं काय सांगावं मारलं तर.
म्हणजे तो मुक प्राणी आहे त्यामुळं.
हा, मुक प्राणी आहे, मग कसं आहे.
तर मावशी, असा कुठला क्षण आलाय का हो तुमच्या डोळ्यातनं पाणी आलंय?
हा, प्रत्येक क्षणात डोळ्यातनं पाणी येतं, साधं व्हिडिओ बघताना पाणी येतं, मग असं काही यायचं नाही.
म्हणजे कुठला क्षण होता तो, काय घडलेलं?
नाही, तसं काय नाही, प्रत्येक रोज म्हणलं तर रोज येत. असं विकायचं नाव काढलं की समजा आता बारका मुलगा व्हिडिओ बघत असला तर ती साधं राजा पाहताना त्याचं पाय दिसत नाही तर काय नाही, मग लय वाईट वाटतं, मग लय रडाय येतं. मनानं असं नुसतं नाव काढलं विकायचं हे तरी सुद्धा रडाय येत.
मग आता तुम्ही विकायचा तो मुद्दाच काढलाय, तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी आवर्जून. मित्रांनो त्यांना विचारतो. आता राजाला जर असं 1-1.5 कोटी जर कोण म्हणलं असं देतो तर तुम्ही देणार का?
नाही नाही, मी तरी देणार नाही. मग पुन्हा त्यांची मालक बघू, मी तरी देणार नाही.
म्हणजे 1-1.5 कोटी एवढी रक्कम आली तर तुम्ही देणार नाही?
अहो, 1-1.5 नव 4 कोटी जरी आली तर ती राहणार आहे कुठं?
हा हा
त्याला प्रत्येक लगेच वाटा तयार होते त्या. जसा राजा राहील तसं 1.5 कोटी काय 4 कोटी येऊन काय फायद्याचं आहे? तर लगेच त्याचं वाट लागते पैशाची. पैसे राहत नाही. तर बघितलेलं आहे, तर आल्यालं बघितलं, तर सगळं केलेलं बघितलेलं आहे. तर जसं आपल्यापाशी राजा राहील, महाराष्ट्रात सगळ्याच आहे आपला, मी म्हणत नाही माझाच आहे, महाराष्ट्राचा झालेला आहे राजा.
हम्म.
ह्यो राजा जसा राहील तसं पैसे राहणार नाहीत.
म्हणजे मित्रांनो, त्यांचं म्हणणं असं आहे की पैसा काय, पैसा येण्याच्या मार्गाने येतो, जाण्याच्या मार्गाने जातो, पण जी ही धन दौलत आहे, त्यांची घरातील लक्ष्मी आहे, ती लक्ष्मी पुन्हा पुन्हा नाही, ती एकदाच आहे.
नाही, एकदाच आहे.
त्यामुळे ते म्हणतात 4 कोटी आले तरी त्याला देणार नाही, शेवटपर्यंत दावणीला राहील.
नाही, मी माझं तर म्हणणं आहे. मग पुन्हा ते पोरांचं मालकांचं, मग ती त्यांच्या मनानं ती, पण मग पण त्यांची ती पुढं.
हा.
पण कसं आहे, पुन्हा आता गेला तर आपल्या दारात ही असली लक्ष्मी कधीच मिळणार नाही.
आणि असं म्हणजे मित्रांनो, आता जे मोठे लोक बिझनेसमॅन असतात किंवा अतिशय
आता मग काल परवा कालच काहीतरी मागून गेले ते की चंद्रहार पाटील म्हण दादा म्हणतात ना, ते कालच गेले, मी काय बाहेर आली नाही, पण पोरं पुन्हा म्हणतो ती मागायला लागले ती, अशी म्हणतो ती.
हा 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 हा
पण मी नाही म्हणत.
म्हणजे त्यांनी मागितलंय म्हणजे रक्कम जास्त सांगितली असणार आहे.
ती किती सांगितली काय आपण कशाला विचारायचं, आपण कशाला विचारत नसतो आणि काय नसतं, आपलं आपलं का आपलं.
तुम्ही आपले त्याला फक्त रोजचं त्याचं सगळं करायचं.
हो, रोजच करायचं त्याच.
तर मित्रांनो, जसं त्यांनी सांगितलं, आता मी मागाशीच बोललो तुम्हाला की पैसेवाले भरपूर असतात, बिझनेसमॅन असतात, मोठे मोठे असतात माणसं, पण त्यांच्या घरी पैसा असतो, सगळं असतं, गाडी बंगला सगळं असतं, पण जी गरीबाच्या घरची लक्ष्मी म्हणायला लागेल तर आपला राजा, ते असं म्हणतात की आमच्या घरची लक्ष्मी आहे, याला 1 कोटी 2 कोटी याला किंमत करू शकत नाही आणि आम्ही देणार नाही, पैशापेक्षा त्याला जास्त मोल आहे.
हा राजा.
तर अजून काय सांगचाल त्याचं, काय सांगचाल वैशिष्ट्य, काय सांगचाल राजाचं तुम्ही?
आता काय आता वैष्टी आहे, तुम्ही सगळं बघताय ना, अजून काय सांगायचंय सांगा.
हा, कारण आता तुम्हाला एवढं मोठं मैदान झालं, पुसेगावचं मैदान म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातलं 1 नंबरचं मैदान आहे. आणि
हो का, बरोबर आहे. आपण म्हणत नाही की आपला एकटाच बैल आहे, आकबंद महाराष्ट्रात बैल पळते ती आपलीच आहे ती.
हा
आपण आपल्याला वाटत काय आपलाच नंबर यावा असं मला वाटत नाही.
हम्म
आपला गुलालात राहिला तरी आनंद आहे आपल्याला.
हम्म हम्म
कसं आहे, ती बी आपलीच आहे, ती ह्यो बी आपलाच आहे. आपण म्हणत नाही माझ्यानंच एक नंबर आपल्यानच करावं, राजानच एक नंबर करावं.
हम्म हम्म
आता बाजूच्या बैलावाल्यासनी वाटत असेल का नाही आमच्या बी बैलानं एक नंबर करावं, ती बी आपलीच आहे, ती आज आपल्याने केला उद्या दुसरी करतेली, असं आहे का नाही?
हम्म
तसं आपण बैलाला कुठल्याच जनावराला नावं ठेवत सगळी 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 हाय तेवढी महाराष्ट्रात सगळी बैल आपलीच आहे ती.
म्हणजे तुमच्यासाठी सगळी बैल राजागतच आहेत.
तसे काही कोणी कोणाचं म्हणायचं नाही, माझा नाही, हे ते नाही. सगळी आपलीच आहे ती. पण कसं आहे, जनावरांवर कुणी काय म्हणून एखाद्याने हे चांगला नाही, तो चांगला नाही, कसं आहे असं म्हणून मी तरी म्हणत नाही. कारण सगळी जनावर आहे ती जनावर ही सगळी एकसारखीच असते, असं माझं मत आहे. मग दुसरे बाकीच्याचं मत कसं आहे ते काय मग आपण कशाला म्हणतोय, पण आपला राजा तसाच सगळ्याचीच आहे ती जनावर, अशी मी म्हणते.
तर मी तुम्हाला बोललो मावशी की अख्ख्या महाराष्ट्रातलं ऐतिहासिक आणि मोठं जर मैदान असेल अख्ख्या महाराष्ट्रात हिंद केसरी, ते म्हणजे पुसेगावचं मैदान. आणि त्या पुसेगावच्या मैदानाचा एवढी दिग्गज दिग्गज लोक तिथं बैल सगळी आलेली, त्यातून त्याने एक नंबर केलाय, सगळ्या महाराष्ट्रात तुमचं नाव केलंय. तर असा म्हणजे बैल एकदा पुसेगावात झाला की तो जोपर्यंत बैल हयात आहे तोपर्यंत त्याचं नाव निघतं, जरी नसला बैल तरी त्याचं नाव निघतं. काय सांगचाल हो? त्याने एक नंबर करून दिलाय तुम्हाला.
मग त्याच्याबद्दल काय ना, हाय तो प्रत्येक वेळेला गुलालात राहतो, हे समाधान आहे आपलं.
मावशी सांगतायत की राजाचं सांगेल तेवढं संपणारच नाही, बोलेल तेवढं कमीच आहे. त्यामुळे आता आपण बाबांच्याकडे वळूया. आता बाबा काय म्हणते ती बघूया. नो, आता बाबांच्याकडे जरा वळूया. बाबा, ऐतिहासिक महाराष्ट्रातलं एक नंबरचा खिताब मिळवला राजानं, आता काय सांगचाल? आता गुलाल तर भरपूर घेतले, ती भरपूर मैदानात घेतली, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. पण जे हिंद केसरी मैदान पुसेगावचं, त्यात एक नंबर करण्यासाठी भरपूर माणसं झटपट करत असतात किंवा लय काय काय उलाढाली करतात, तिथे एक नंबर राहावा किंवा गुलालात बैल राहावा, तुमचा एक नंबर झालाय, काय सांगचाल?
काय ना, कसं आहे, प्रत्येकाची वेळ येते, त्यानुसारही चालते. हे चक्र आहे एक. हे काय कोणाची म्हणजे एकट्याची किंवा हे ज्या अमानत नाही किंवा प्रॉपर्टी नव्हे, ही प्रत्येकाची वेळ येते एक. एवढंच आहे यात, नाही दुसरं काय, चक्र फिरतच राहणार आहे ना. एकट्याला हे मिळत नाही ना. आणि हे कसं आहे, आनंदाचा क्षण राहतोच हो प्रत्येकाच्या आयुष्यात एकदा तरी, कारण देवाने दिलेलंच आहे ना, आनंदाचा क्षण येतोच. त्यात आम्ही बी हाय सहभागी आपला आनंदाच्या क्षणात म्हणायचं. पण आम्ही कशी माणसं आहे, जरी एक नंबर झाला, हिंद केसरी झाला, तरी आम्ही विजयानं हुरळून जाणार नाही किंवा पराभव झाला म्हणून काय खचून बी जाणार नाही. एवढं आमचं संयम, शांतता, ह्या धर्मानं आम्ही चालतो. म्हणजे लगेच मी वर टॉपला पोहोचलो, मला कोण आहे का असलं आम्ही म्हणणार कधी नाही. कारण आज बैल आपला पळाला, आपण नंबर केला, उद्या दुसऱ्याचा पळल, तो नंबर करणार आहे. कारण बैल काय एखाद दिवशी पळते ती, एखाद दिवशी जरा मूड खराब असला किंवा ताप आलाय, कमी जास्त होतच हो.
ह्या धरतीने काय नाही, कोणाचे समजेची बैल सारखीच आहे ती हो.
बाबा, आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी. राजासोबत आपल्या भरपूर बैल पायऱ्यात पळालेत, पण तुम्हाला त्याच्यासोबत आवडलेली जोडी कुठली राजाबर पळालेली, तुम्हाला लय आवडली त्या दिवशी?
नाही नाही, तसं नाही सांगता येणार नाही, कारण आमच्याबर जी बैल घातली ती बैल आम्ही चांगलीच पळाली ती.
म्हणजे एक नंबरात?
एक नंबर, हो, एक नंबर पळाले ती बैल.
म्हणजे कुठला बैल घातला तरी ती आवडतीच तुम्हाला?
आवडते आवडते. आता समजे आपण मोठी बैल म्हणजे मोठ्यांचीच घातली ती. त्यामुळे समधीच बैल चांगली पळाली आपल्या बरोबर.
राजानं नाराज केलेच नाही?
नाही नाही, केलं नाही. आपला बैल आपला त्यांच्या बरोबर आपला लागून पळाला.
आता बाबा, राजा तर पळतोय, पण असं वेगळं काय तुम्ही त्यासाठी करता का की जास्त पळावा बैल, की असं वेगळं खाद्य घालावं किंवा वेगळे वैरण काडी त्याला करावी, असं काय करता?
नाही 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 नाही, तसलं काय नसतं आपल्याकडे. हा, ही आपलं पहिले आहे ती पद्धत आपली सोडायची नाही. त्या पद्धतीनं जायचं आपण, बाकी काय करायचं नाही आपण, वेगळं काय करायचं नाही. आणि वेगळं करायला आपल्याकडं नाहीच काय. मुद्दा तर येतोय. ते नाहीच काय आपल्याकडे.
म्हणजे परिस्थिती तुमची सामान्य आहे त्यामुळं.
त्या सामान्य म्हणजे अतिसामान्य म्हणा.
म्हणजे बाबा म्हणतात परिस्थिती आपली गरिबीचीच आहे, त्यामुळे आपण एक्स्ट्रा वेगळं काय करू शकत नाही. पण तरी आता तरी त्याला तुम्ही असं काय घालता, कारण दुसऱ्यांना बी कळू द्या की गरीब आता तुमच्यागत पण भरपूर लोक आहेत की असं ह्या नादात आहेत ती, त्यांची पण वासरं पाहतात. काय काय तुम्ही त्याला घालता वैरण?
कसं आहे? वैरण आता हे तुम्ही बघताय व्हिडिओ मध्ये दिसत्या काय वले आपली थोडीफार आणि वाळणीच वैरण घालतो. आणि काय 8-10 गोळा आपलं सकाळचं ह्याच डाळीच, उडदाची डाळ आणि वाईस गव्हाचे पीठ आपल्या चपातीचं मिसळून आपलं गोळ करून चारतो. एवढंच त्याचं खाद्य. कारण आता काय खोंडवाले मस्त गरीब आहे ते, पण काही जण दूध सुद्धा पाजतात. म्हणजे आपल्याला कधी मिळलंच नाही. आता तुम्हाला चहाला सकाळी दूध एखाद घेतलेला आहे, आमच्या घरात दुधा म्हणजे कोरा पितो आम्ही चहा, ध्यानात घ्या. आणि आज तुम्हाला कोराच पाजायचा होता, पण म्हणला तर राहू द्या.
म्हणजे बघा मित्रांनो, त्यांची परिस्थिती गरिबीची आहे, पण तरी देखील त्यांच्या दावणीला एक नंबरचा महाराष्ट्रातला बैल आहे. ते सांगतायत पण, आणि ते लाजत पण नाहीत की परिस्थिती लपवायची वगैरे, तसलं काय नाही. ते डायरेक्ट सांगतात आपल्या लाईव्ह मध्ये की आमच्या हालाकीची परिस्थिती आहे, तरी त्याला आम्ही त्यातनं पण सांभाळतोय. त्याचं आवडतं कुठली हो, म्हणजे खाद्य कुठलं?
वाळली वैरण जास्त खातो तो.
होय.
वाळली जास्त खातो. आता तुम्ही आता ही वली 4 ताट टाकले ते तुम्ही आता तुमच्या हाताने वाळली आणून टाका त्याला, ती वली ठेवून ते वाळलीच खाणार.
होय.
हो.
म्हणजे हे आता उलटच झालंय का?
उलट उलट आहे या आपल्यासाठी फक्त उलट आहे समज, त्याला जाण आहे, आपल्याला मिळत नाही. जसं मिळेल तसंच खाल्लं पाहिजे ना.
म्हणजे त्याला गरिबी जाण असल्यामुळे तो गरिबीतला म्हणजे चटणी भाकरीला पहिलवान.
जाणार हो. चटणी भाकरी ओला.
है का नाही?
हो.
असं बदाम वगैरे असलं काय नाही.
वाव, काय आता ती सपनात याची पंचायती आहे न. <laughs> बदाम अन दूध आणि हे कुठलं हो? पोरासनी दूध नाही ते बदाम तरी मग आम्ही कवा बघितलेलंच नाही म्हणायचं थोडक्यात.
हा. तर मित्रांनो, असं त्यांनी सांगितलं की राजाला असं काही वेगळं ते घालत नाहीत, हाय तीच आपलं चटणी भाकरी असेल ते, थोडक्यात चटणी भाकरीला पहिलवान आहे.
असं
पण आता पुसेगावात एक नंबर केल्या म्हणलं, आता त्याला पैरा आता वेटिंगला असतील.
हा, आहेत की.
आहे का नाही?
आहेत आहेत, पैर आहेत.
आता त्याला मागणी पण आली असेल, सांगितले बी, कारण एवढा बैल एक नंबर करतो म्हणजे त्याला मागणी तर येणारच.
हो, येत.
बाकी आता पुढचं कसं काय नियोजन?
काय नाही, आता बघू ते जरा वायशी पायाला काय झालंय बघायचं आहे आणि मग पुन्हा नियोजन फडा उतरायचं, कारण उद्या किंवा परवा दिवशी आम्ही दवाखान्यात जाणार आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. तर बाबा, त्याची बक्षीस बघूया की, चला की.
हो, बघूया. पण माझ्यावर जी कमेंट करते ती की बाबा मग एवढी गरीब परिस्थिती आहे न बैल कशाला ठेवलाय, मग एवढ्या पैशाला मागते ते.
हा.
तर त्यांना मग काय, त्यानं काय स्वतः येऊन ते कमेंट करणारानं काय बघितलेलं नाही किंवा त्यानं काय वैरणीला पैसे दिले नाही मला, मग त्यानं का कमेंट करावे माझ्यावर?
हा. हा. हम्म. हम्म. हम्म.
ज्यानं करणारानं का करावे, हे माझा प्रश्न आहे.
हम्म.
आणि त्यानं स्वतः यावं माझ्यापाशी, जो कमेंट करतोय ना त्यानं स्वतः यावं माझ्यापाशी.
हम्म. हम्म.
हा संदेश आहे माझा त्या कमेंट करणाऱ्याला.
हा, म्हणजे मित्रांनो, त्यांचं असं म्हणणं आहे, इथं स्वतः तुम्ही येऊन पहा परिस्थिती कशी आहे, ते हाय तीच रिअल सांगतात, असं काय वेगळं काय ते सांगत नाहीत, असं त्यांचं म्हणणं आहे. तर बाबा, आता एवढं सगळं सांगितलं तुम्ही, त्याचं सगळं लहानपणीपासून घेतलेला, आपल्या घरच्याच गायचा तो होता, त्याचा भाव पण आता तुम्ही दाखवलाय, येणाऱ्या काळात दिसेलच.
हा हो,
तर त्यांना आतापर्यंत बक्षीस हे केलेली किंवा पुसेगावातले ती सगळे बघूया की, चला.
चला चला.
तर मित्रांनो, बक्षीस त्याची आता त्या दिवशी बघूया. ही गाडी भेटल्या, आता ही गाडी भेटायची म्हणले तर कितीतरी माणसं झटत असतात की ही आपल्याला पारितोषिक भेटावं, ह्याला किंमत नाही का हो?
ह्याची किंमत कोण करणार आहे?
है का नाही?
नाही करू शकत नाही, कोणी सुद्धा करू शकत नाही.
कारण पुसेगावचं सेवागिरी महाराजांच्या दारातली ही वस्तू आज तुमच्या इथं आली आहे.
हा, <laughs> बघितली,
मी आधीच बघितलेली जाऊन दुपारी. हो, म्हणलं आता कोण नेतंय पुसेगावची एक नंबरची मानकरी झालेली गाडी. मित्रांनो बघा किती सुंदर बक्षीस त्यांना, त्यांनी ढाल घेतली नाही, ते म्हणलेत की आम्हाला हीच पाहिजे आहे, ही आठवण कायम राहणार तशीच.
कायम राहणार
त्याची ढाली पण दाखवा की.
चला.
ह्या सगळ्या ढाल्या येत्या ना त्याच्या?
हा, त्याच्यात आहे तसं म्हणजे.
ही ह्याचं दिसतंय चंद्रा तिथलं आहे ना?
हा, रुस्तम हिंद केसरी.
ही पण. तो गदा.
गदा आहे.
ही ह्याचे सिद्धनाथ केसरी आहे ना?
हा, हे नेवरी.
नेवरीचे आहे.
नेवरीचे.
चषक आहे वनश्रीच.
ह्या काय नाही, निम्या अर्ध्या आपण दुसऱ्या बैलवाल्याला बी दिल्या पाहिजे त्यांना. त्यामुळे हे एवढ्या आपल्यापाशी आहे त्या बाकीच्या बैलवाल्याकडे आहे त्याची.
म्हणजे निम्म्या लय जणांना दिल्या.
हा, दिल्या दिल्या त्या. आता द्यावं लागणार की आता त्याचा बैल आहे आपल्या जोडीला, समजा आपल्यालाच कसं मिळेल हो?
तर मित्रांनो, बाबांनी आपल्याला सगळं दाखवलं, त्याची बक्षीस, त्यांचा गोटा फिरून दाखवला, सगळं दाखवलं आणि सगळं राजाचं सांगितलं आपल्याला. तर बाबा, आता तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा आणि असंच आपला राजा सगळ्या तुमचं महाराष्ट्रात कायम नाव ठेवेल आणि तुम्हाला जाईल त्या मैदानात गुलाल करेल. तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
आणि जे महाराष्ट्रातली जनता राजावर जे प्रेम करणारे आहे आणि आशीर्वाद देणारे आहे, असंच त्यांनी द्यावं प्रेम आणि राजानं बी त्यांना असंच खुश करावं. हे सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद.